पहिल्या धड्याचं नाव वाचा पटकन, काय आहे?
Number
नंबरची स्पेलिंग,
N U R B
वर्कची O R K. कोण म्हणलं काय? W O R K. आता तुम्हाला ह्या दोन अक्षराचा आधी अर्थ समजून घ्यायचा आहे. काय करायचं आहे? अर्थ समजून घ्यायचा आहे. पहिलं अक्षर आहे आपलं नंबर. नंबर म्हणजे काय कोण सांगल? कोण सांगू शकतंय? हम्म सांगा लवकर. कोण सांगते नंबर म्हणजे काय? अंक. आणि डिजिट म्हणजे काय मग? कोण सांगते डिजिट म्हणजे काय? आता तुम्ही बघायचं इकडं. हम्म नुसती मान वळायची, सगळं वळायचं नाही, आवाज आला नाही पाहिजे, बरोबर? हे आहे इथं एक, काय इथं काय हे? बस. आणि हे इथं काय आहे? अकरा. आता याच्यामध्ये मला तुम्ही सांगायचं ह्या अकरा मध्ये अंक किती येत? कोणकोणते? हा, एक आणि एक हे अंक आहे का नाही? आणि आपल्या धड्याचं नाव काय आहे?
Number one.
आपल्या धड्याचे नंबर वर. कारण मग नंबर म्हणजे काय होईल?
अंक.
नंबर म्हणजे आपली होणार संख्या. हा झाला नंबर. काय झाला हा?
नंबर.
आणि हा फक्त एकटाच एक आहे, त्याला कोणी जोडीदार नाही, त्याला आपण काय म्हणतो मग? डिजिट. काय म्हणतो?
डिजिट.
डिजिटची आता स्पेलिंग तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्यायची, मी बोर्डवर लिहिणार, बरोबर? आता इकडे बघा, नंबर जे आपण लिहिलंय बोर्डावर, बरोबर? आता त्या नंबरची स्पेलिंग सांगा एकदा. लिहिलंय का नाही? कुठं लिहिलंय? मी कुठं लिहिलंय? स्पेलिंग एकदा वाचा. अरे नुसतं पोपटासारखं बोलायचं नाही, तू इकडे बघायचं प्रवीण. नंबर लिहिलंय यम, याच्यात तुम्हाला बी कुठं दिसलाय?
नाही. नाही.
इतक्या वेळ लक्षात कसं नाही आलं? कसं काय नाही आलं? आता काय करू याच्यात? काय करू? बी कुठं असन बी इथं?
नाही.
इथं लिहू का बी?
नाही.
इथं लिहू का?
नाही. M M
इथं लिहू का? तिथं आपला राहिलाय
M B
बी. काय राहिलाय?
B
मग आता स्पेलिंग डबल सांगा.
N U
M U M B E R number आहे का नाही? आता नंबर आणि संख्या याचा अर्थ एकच होतो. नंबरला आपण काय म्हणतो? आता वाचा एकदा स्पेलिंग. नंबर. तिथं एम लिहिलंय मी, ते नंबरच्या ऐवजी काय झालंय? मंबर. काय झालंय? आता सांगा नंबरची spelling. N U M B E R. आता झाला का परफेक्ट नंबर? विसरण का स्पेलिंग? काय सांगा double. N U M B E R number म्हणजे नंबर म्हणजे नंबर म्हणजे आवाज नाही आला मला, नाही आला. नंबर म्हणजे संख्या.